हाय, तर मी आहे ना काल एक व्हिडिओ टाकला होता, तर मला खूप कमेंट आल्या की तोंडाला काय झालंय. तर माझे ना दाढ दुखते, त्यामुळे इथे गाल सुजलाय थोडासा. डॉक्टरकडे आम्ही जाऊन आलो होतो, डॉक्टरने चेक केलं आणि गोळ्या वगैरे दिल्या होत्या. दोन दिवसानंतर बोलवलं. तर आज आम्ही चाललोय डॉक्टरकडे दादरला, कारण की आता जरा खूप जास्त दुखतंय आणि सुजलंय पण इथे. तर आता जायचंय दवाखान्यात. तर हे पण येतात माझ्यासोबत आणि पिकूला पण घेऊन जायचंय. तर चला आता.
चल, काळजी घेऊ नकोस हा, होईल तुझं बरं.
<laughs> दुखतंय.
<laughs> तू का हसतेस? तुझी पण दाढ काढूया आपण.
तिला वाटलं फिरायला जायचंय कुठेतरी. चल शूज घाल चल.
तर तर चला जाऊया.
हा काय आहे ना, आम्ही दादरला पोहोचलो आणि आता एक वाजलेला आहे. एक वाजला ना?
हा हा
आणि डॉक्टर किती वाजता बंद होणार?
दोन वाजेपर्यंत बंद होणार आहे. गर्दी बघ. पिकू,
तर आता आहे ना आम्ही घरी आलो, डॉक्टरकडे गेलो होतो. तर गालाला सूज आले ना, त्यामुळे डॉक्टरनी एक्सरे वगैरे केलं आहे आणि बोलले की दाढ साफ करावी लागेल, त्यामुळे सोमवारी आम्हाला बोलवलं आहे. तर मग सोमवारी जायचं आहे. आता फक्त गोळ्या दिल्यात सूज कमी होण्यासाठी गालाची, आणि सोमवारी गेल्यानंतर मग पुढची प्रोसेस काय साफ करायची किंवा दाढ काढायची ते काय ते करणार आहे. तर सोमवारी जायचं आहे परत.
थोडंसं जेवून घे. भात. अरे ॲपलने काय होणार, थोडंसं जेवून घे.
ए तिने मारलं मला, डोकं इथे सुजलं होतं इथं,
कुठे? बापरे, खूपच सुजलंय का आता?
तिने डोकं मारलं.
पिक्कू का मारतेस ग असं? हा
काल पण मारले मला इथे,
काय ग, तुला म्हणजे असं चावायला प्रॉब्लेम व्हायला लागला का आता?
तोंडच नाही उघडत आहे.
गोळ्या खा मग नंतर. दुधात भाकर चुरून खा.
नको तुला का हसायला?
डाळ खिचडी बनवू ना पातळ. हा म्हणजे काहीतरी खा, त्यानंतर औषध वगैरे घे, गोळ्या वगैरे.
नको खाऊ बोलते. नको खाऊ,
नको खाऊ.
ॲपल खाऊ.
हम्म?
हं?
नको भात खा बोल.
नेमकं तुला कधीपासून प्रॉब्लेम झाला हा? बारामतीला जायच्या आधीपासूनच झालं होतं ना?
तेव्हा एवढं नको नव्हतं दुखत. ज्या दिवशी आलो ना त्यापासून भरपूर दुखत होतं.
हं. आणि आपण ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस काय होत होतं?
तेव्हा एवढं काहीच नव्हतं, मी व्यवस्थित होते, नीट होते. जसं मुंबईला आले तसं दुखायला लागलं आणि सुजलं पण भरपूर.
हं.
काल तर भरपूर सुजलं होतं, आज थोडं कमी वाटतं ना.
हा, आज जरा कमी वाटतंय, रात्री जरा जास्त वाटत होतं.
सूज थोडी खाली उतरली इकडे.
होईल अजून ते कमी. पण तू आहे ना आता ते चहा वगैरे काय पिऊ नकोस हा.
चहा कुठे पिते मी?
चहा आणि परत चहा तर नाही पित आहे, पण सांगतोय तुला मी. दुसरं अजून काय?
चहा मी बारामतीला पिला तेवढाच.
हे पिकू थांब ग, थांब. ते बघ मम्मीला बघ काय झालं. मम्मीला बघ दुखतंय इथे बघ.
तिने मारलं मला.
का मारलं तू मम्मीला? इथे बसून सांग मला, का मारलं? इथे बसून सांग. इथे बस, खालीच बस, इथे बस असं.
इथे इथे या.
हां बस, असं बस. हां बस असं मांडीवर.
कुठे माई तुम्हाला का मारले? ते बूज आलंय मला. औषध कुठे? औषध तू खाऊन टाकले औषध? मला मला दे औषध, इथे दुखतं मला. औषध कुठे आहे? पप्पाने घेऊन गेले. कुठे घेऊन गेले? बाबू तुझा हरवलाय बाई ते बाबू. कशाला मारती? सगळं काढून टाकलं ते. आधी तर बाबू बाबू करत होती, आता तिचं हातातलं पाय सगळं काढून टाकलं कापूस.
ती काय म्हणते माहिती? तुझे औषध बाबूनी खाऊन टाकलं, त्याच्यामुळे ती मारते.
ए दे इथे ठेव, शिवायला पाहिजे याला. इथे आण.
मग आता तुझी ती दाढ साफ करायची म्हणतोय डॉक्टर, पण तुझं तोंड उघडलं पाहिजे प्रॉपर.
सूज कमी झाल्यानंतरच ते हे करणार.
सूज हां ते कमी झाल्याच्या नंतरच, पण तुला ना आ करता आलं पाहिजे नीट व्यवस्थित.
एक्सरा केला ना, एक्सरामध्ये कळलं होतं.
हम्म, हम्म.
एक्सरा केला त्याच्यानंतर त्याने आ करून बघितलं पण होत तोंड उघडत नव्हतं ना. ओ
पिक्कू असं नाही करत बाळा. इथे बस, खाली बस, खाली बस. आत्ता लागलं असतं ना तुला.
तशीच करते ती, मारते असं.
काय केलं तू?
Bye.
काय आलं पायाला? इथे लागलं त्याला, झाला जमाना. <laughs> ते बरं पण झालं.
कुठे लागलं?
इथे लागलेलं तर बोलते, इथे लागलं होतं पिकूला.
<laughs>
हे बारामतीला लागलं होतं, इथे लागलं.
हा, इथे बोट बोटाला पण लागलं ना.
पिहू चावलेली. पिहू <laughs> कोण चावलं?
बाबू हा किती
बाबू चावली ती. कुठे चावली दाखव. कुठे चावली तुझ्या हाताला दाखव. हो इथे.
हम्म. पिकू पण कमी नाही, पिऊला किती हे करायचे ते.
अजून कुठे चावली?
दोघे खाण्यासाठी ना भांडणं.
खाण्यासाठी नाही, खेळणे, गाड्या गाड्या
मग हा, खेळण्यासाठी भा भांडणं.
गाड्या. त्या पिहूकडे गाड्या होत्या ना, ते असं काहीतरी होतं असं. ती सायकल
साखर
हम्म, सायकल.
सायकल घेतली तू तिची, म्हणून तुला माय ना.
हा मी जाते किती जाता
तू दादासोबत खेळत होती.
हम्म
अच्छा, म्हणून तू
मग काय झालं?
गाई किती हम्म नो
गाडी घेती. कोणी घेतली? पिहूने.
हा
तुला जायचं पिहूकडे?
हम्म जाती हा जाती
जाती? कधी जाती?
हे जाती होती
कधी जाती पिहूकडे?
काय माझे
तुला स्कूलमध्ये जायचं
नाही गाई पाहिजे माझी गाई
नाही? स्कूलमध्ये नाही जायचं, गाडी पाहिजे तुला.
हम्म.
कोणती गाडी पाहिजे? तुझ्या आहेत दोन दोन सायकल आहेत तुझ्या.
गाई सकाळी
आता नको काढू, आता नको काढू बाई.
किती साखर बापू साखर माझे
आता काय काढू नको पिकू.
पिकू घरात नको आहे करू.
मोबाईलमध्ये तर अजून जास्त सुजलेल्यासारखं वाटतंय. व्हिडिओमध्ये तर अजून जास्त वाटतंय.
दुखायला लागला आता.
पण तू काय ते जेवू पहिला काहीतरी. फ्रुट्सने काय नाही होणार इतकं.
तर वरण भात करूया.
हे संपून तरी टाक. धर.
पप्पा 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 माझे किती
हा बेटा, तू इथे कशी गेलीस बाहेर?
आता
आता आले.
कुठून आत्ता आलीस?
हा
चल आतमध्ये.
नाही किती
काय खेळते?
साखर किती
सायकल खेळते. चौदा तारीखला गावी जायचंय परत,
गावी ना हैदराबादला जायचं.
हैदराबादला.
आता डॉक्टरनी चार वेळा बोलवलंय, कधी बोलवलं काय माहिती.
एका एका दिवसाने बोलवलं असेल तर दहा दिवस राहिलेत फक्त.
डॉक्टरनी नंबर दिलेला आहे, सोमवारी फोन करून विचारूया आपण.
जर सूज कमी झाली तर जायचंय, नाहीतर बोलला अजून गोळ्या देणार.
हम्म. चल होईल, काय टेन्शन घेऊ नकोस. आणि डॉक्टर चांगला आहे तसा. दहा पंधरा वर्षापासून बघतोय मी त्याला, पंधरा वर्षापासून बघतोय. ए पिकू, असं नको करूच ना यार. बघ ना मम्मीला काय त्रास आहे, काय आहे काय नाही. हा काय तुझं? जा दाल खिचडी बनव. बाहेरचं काय मागवू नको हं जेवायला.
मी मागत पण नाही बाहेरचं.
दाल खिचडी बनव गरम गरम, दोघं खावा मग. मला पण द्या, त्यातच खातो मी पण. ठीक आहे पिकू, पातळ बनवा दाल खिचडी.
हम्म.
हम्म.
हम्म. काय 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 जाते? पप्पाचं दात
मम्मीचा दात कुठे दुखतोय सांग मला. मम्मीचा दात कुठे दुखतोय? इथे दुखतोय कुठे?
इथे ब इथे
मम्मीची दाढ कुठे दुखते?
दातात गुंगू गेला म्हण.
मम्मीला कुठे दुखतंय? दुखतंय ना?
गुंगू चावती इथे
गुंगू चावते. गुंगू काय आहे ते?
बाहेर आहे.
बाहेर आहे गुंगू. गुंगू म्हणजे काय ग?
<laughs> गुंगू म्हणजे ती घाबरते गुंगू म्हणल्यावर. असं काय किडा बिडा काय दिसलं ना झुरळ बिरळ त्याला गुंगू म्हणते.
हा, अच्छा, हां हां, ठीक आहे, चला
Bye bye.
Bye bye कर ग.
Bucket, bucket, bucket.
<laughs> Bye.
Bye. तू पण कर बाय. बाय कर. बाय.
आत्ता करते बाय.
<laughs>